आमदार म्हणून उत्साहानं जनता सोबत आहे. असं कधी कधी घडत नाही, पण राणा दादाच्या सोबत कार्यकर्त्यापेक्षा जनतेचा रेटा एवढा आहे की जे विकासाचा कुणी तर ध्यास घेतलेला आमदार आपल्या तालुक्याला प्रतिनिधित्व मिळालंय म्हणून राणादादाकडे जनतेचं लक्ष आहे आणि भरपूर आशीर्वादानं राणादादाच्या सोबत जे वयोवृद्ध माणसं की प्रत्येक गावात गेल्यानंतर आवर्जून भेटते आणि राणादादा तुम्ही काळजी करू नका, आमचा आशीर्वाद सोबत आहे या पद्धतीने सांगते. म्हणून एक विकास पुरुष म्हणून राणादादाकडे बघितलं जात आहे आणि ऐतिहासिक मतानं त्यावेळेस आमची सीट येणार. आम्ही विकासाच्या जोरावर ही इलेक्शन लढतोय. आम्ही बाकीच्या कुठल्याही गोष्टीला आम्ही लक्ष देत नाही. कोण काय बोलत असेल, स्थानिक वैयक्तिक बोलत असेल त्याच्याकडे आम्हाला लक्ष देण्याची गरज नाही. कोण फॅमिली मॅटर बोलत असेल त्याच्याकडे बी लक्ष देण्याची गरज नाही. आमचा नेता विकासाचा रिझन आहे आणि विकासाच्या सोबत जनता आहे. त्या ताकदीवर आम्ही ही इलेक्शन आम्ही चांगल्या मतानं सीट आमचं निवडून येणार, एवढं नक्की आम्हाला गॅरंटी आहे जगदंबेच्या कृपेने.